भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन कन्हान शहरात विकास मंचतर्फे गांधी चौक येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचे अध्यक्ष मंचाचे नवनिर्वाचित सदस्य चेतक पोडवरे यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक जयवंत गटपाडे, राजूजी सहारे, शेख मोहम्मद इस्राहिल शेख आणि अरविंद अंबाकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. या भावपूर्ण विधीनं महापुरुषांच्या विचारांचा जागर करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रीय तिरंगा ध्वज फडकावून त्याला सलामी देण्यात आली. उपस्थितांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत गाऊन देशाप्रती आपली एकजूट आणि आदर व्यक्त केला. या क्षणानं उपस्थितांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना तीव्र झाली आहे. कार्यक्रमात मंचाचे संस्थापक अध्यक्ष ऋषभ बावणकर, ज्येष्ठ नागरिक भरत सावळे आणि अशोक पाटील यांनी प्रजासत्ताक दिनाच्या ऐतिहासिक महत्त्वावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भाषणातून संविधानाच्या मौलिक तत्वावर आणि आपल्या देशाची सामाजिक सांस्कृतिक विविधता यावर प्रकाश टाकला. यावेळी त्यांनी उपस्थितांना संविधानाच्या रक्षणाचे आणि देशहितासाठी योगदान देण्याचं आवाहन केले. कार्यक्रमात मंच सदस्य आणि नागरिकांनी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. या अभिवादनानं कार्यक्रमाला एक भावनिक आणि प्रेरणादायी वळण दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अर्जुन पात्रे यांनी केलं. अतिशय शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीनं त्यांना सूत्रसंचालन केलेलं आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मंच सदस्य प्रदीप बावडे यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून योगदान देणाऱ्या प्रत्येक व्यक्तींचं कौतुक केलंय. याप्रसंगी कन्हान शहर विकास मंचाचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचा उत्साह आणि एकजूट पाहून कार्यक्रमाला एका वेगळ्याच उंचीवर नेण्यात आलं. या कार्यक्रमानं कन्हान शहरात राष्ट्राभिमान आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश दिलाय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.